राम शेतकरी मित्रांनो, सात जुलै रोजी केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाचे राज्यमंत्री बी एल वर्मा यांनी लोकसभेत एका लेखी उत्तरात कांदा निर्यातीसंदर्भात महत्त्वाची माहिती ही दिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपल्याला मी सांगू इच्छितो की दर शुक्रवारी बांगलादेश बॉर्डर ही बंद असते, त्यामुळे आज बांगलादेश कांदा निर्यातीचा रिपोर्ट हा आपण टाकलेला नाही. तर मित्रांनो, पाहूयात महत्त्वाची बातमी. मित्रांनो, यंदा उन्हाळी कांदा बाजारात आल्याबरोबर कांदा निर्यात केंद्र सरकारने खुली केली असती तर सध्या कांदा बाजारातील दराने प्रति क्विंटल तीन हजाराचा टप्पा हा ओलांडलेला असता, असे मत या कांदा बाजारातील जाणकार व्यक्त करताना दिसत आहेत. मित्रांनो, सात जुलै रोजी केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाचे राज्यमंत्री बी एल वर्मा यांनी लोकसभेत एका लेखी उत्तरात कांदा निर्यातीसंदर्भात एक माहिती दिली आहे. त्यानुसार चालू आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत देशाची एकूण कांदा निर्यात दोन पॉईंट सात लाख टन इतकी झाली. त्याशिवाय कांद्याचे दर स्थिर ठेवण्यासाठीचा साठा म्हणून सरकारने राष्ट्रीय सहकारी ग्राहक संघटना आणि नाफेड अर्थात राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघामार्फत महाराष्ट्रातून चार पॉईंट अडुसष्ट लाख टन कांदा खरेदी केल्याचे निवेदन दिले आहे. मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत कांदा निर्यातीची ही आकडेवारी अगदीच तुटपुंजी असून यंदा मे महिन्यापर्यंत सरकारने निर्यातीवर घातलेल्या निर्बंधामुळे कांदा निर्यात घटल्याने फलोद्यान निर्यातदाराच्या संघटनेने असं म्हटलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हक्काच्या कांद्याच्या किमती दाबल्याची ही एक प्रकारची लोकसभेत केंद्राने दिलेली कबुलीच असल्याची चर्चा शेतकरी आणि व्यापारी करत आहेत. केंद्र सरकारने दोन हजार तेवीस साली ऑगस्टमध्ये कांदा निर्यात शुल्क वाढवून कांदा निर्यातीवर एका प्रकारे निर्बंध लादले. त्यानंतर काही महिन्यातच निर्यातीवर चाळीस टक्के शुल्क आणि नंतर निर्यात बंदी करण्यात आल्याने रब्बी हंगामात हातातोंडाशी आलेल्या शेतकऱ्यांच्या लाल कांद्याला अगदी तुटपुंजा बाजारभाव मिळत होता. मात्र निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केंद्राने कांदा निर्यातीवरील निर्बंध शिथिल न करता चार मे दोन हजार चोवीसपर्यंत सुरूच ठेवले. परिणामी कांदा निर्यात दोन पॉईंट साठ लाख मेट्रिक टन इतकीच होऊ शकली, असे कांदा निर्यातदाराचे म्हणणे आहे. मागच्या वर्षी ऑगस्ट तेवीसपर्यंत कांदा निर्यात सतरा लाख मेट्रिक टनाहून जास्त झाल्याचे निर्यातदारांनी सांगितले आहे. त्यानंतर मात्र कांदा निर्यातीवर निर्बंध हे आले होते. तर मित्रांनो, आपल्या आकडेवारीवरून लक्षात आलं असेल की मागच्या वर्षी ऑगस्ट तेवीसपर्यंत कांदा निर्यात सतरा लाख मेट्रिक टनाहून जास्त होती, तर या वर्षीची निर्यात ही दोन पॉईंट सात साठ लाख मेट्रिक टन इतकीच झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.